मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात 5% DA व नवीन वेतन आयोगाची मिळणार भेट अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षामध्ये वाढीव 5% DA व नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार आहे. या संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये 5 टक्क्यांची वाढ होणार आहे. पहा मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जानेवारी 2024 मध्ये DA वाढ होणार आहे. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे मीडिया रिपोर्ट्समध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA बाबत आकडेवारी जाहीर करण्यात येत आहे. माहे जुलै 2023 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 4% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 46% इतकाच झाला आहे. तर माहे जानेवारी 2024 मध्ये परत 5% DA वाढ होणार असल्याची आकडेवारी समोर येत आहे. AICPIच्या निर्देशांकानुसार माहे जुलै 2023 मध्ये 139.7 अंक AICPI होता, तर ऑगस्ट 2023 मध्ये 139.2 अंकावर पोहोचला. तर माहे सप्टेंबर 2023 मध्ये ही आकडेवारी कमी होऊन 137.5 अंकावर स्थिर झाली. तर माहे ऑक्टोबरमध्ये परत निर्देशांकामध्ये 0.90 अंकांची वाढ झाल्याने AICPI निर्देशांक 138.4 पर्यंत पोहोचला आहे. आता माहे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याची आकडेवारी बाकी आहे. माहे ऑक्टोबर 2023 पर्यंतच्या AICPIच्या आकडेवारीचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 49.08% DA वाढ अपेक्षित आहे. तर पुढील 2 महिन्यातील अंदाजे आकडेवारीचा विचार केला असता महागाई भत्ता हा 50.60% म्हणजे 51% पर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर न्यू पे कमिशन बद्दलची अपडेट पहा मित्रांनो. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीचा विचार करता केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याच्या तयारीत आहेत. सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू करणे अपेक्षित असल्याने वेतन रचना, येणारा खर्च या संदर्भातील सविस्तर आकडेवारीचा अभ्यास करून अहवाल तयार करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना नवीन वर्षामध्ये करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.